नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपल्याला सर्वात महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करायची आहे. आज परीक्षेला 4 मे 2025 रोजी जो परीक्षा होणार आहे त्या परीक्षेला आजपासून अगदी 14 ते 15 दिवस राहिलेले आहेत. आज शनिवार आहे, येईल उद्याचा रविवार, एक रविवार सोडला की पुढचा रविवार, म्हणजे अगदी 14 ते 15 दिवसामध्ये आपल्याकडे राष्ट्रीय लेवलची परीक्षा 180 मिनिटामध्ये 180 प्रश्न सोडवायचे आहेत आणि वयाच्या 18व्या वर्षी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. काही काळजी करण्याची कारण नाही. बऱ्याच वेळा या परीक्षेला सामोरं जात असताना विद्यार्थी आणि ज्या शिक्षकांनी आजपर्यंत 2 वर्षामध्ये रिपीट करणाऱ्या विद्यार्थ्यांना 3 किंवा 4 वर्षामध्ये जे काही ज्ञान दिलेलं आहे ते सर्व 3 तासामध्ये एकत्रित लक्ष देऊन कॉन्सन्ट्रेशनपूर्वक परीक्षेमध्ये लिहायचं आहे. त्यामुळं त्याच्यासाठी काही पूरक मुद्दे किंवा महत्त्वाच्या टॉपिक्स जे पालकांनी विद्यार्थ्यांसाठी परीक्षा काळामध्ये घ्यावयाच्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत, काळजी आहे, त्याला आपण पॅरेंटिंगचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मुद्दे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिल्यांदा लक्षात घ्यायचं आहे की पालक हा जो आहे तो पार्श्वनायक आहे. म्हणजे तो एखादा पिक्चर हिट होणे किंवा न होणे हे ज्या पद्धतीनं निर्माता किंवा दिग्दर्शकाचं काम असतं, तसंच हे सुद्धा काम तुमच्या विद्यार्थी हिट होणे म्हणजे सक्सेस होणे किंवा काही अडचण निर्माण होणे यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहे. या मानसिकतेतून तुम्ही गेला तर आपल्याला अपेक्षित यश मिळणार आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यावरती काही गोष्टी लादण्याचा पालक प्रयत्न करतो, म्हणजे त्याला त्याच्याकडून करवून घेण्याचा प्रयत्न हा अगदी त्यांना पुलकित करून किंवा एखाद्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूड देऊन जर त्याच्याकडून करवून घेतलं तर ते 100% सक्सेस होण्याकडे उपयोग होऊ शकतं. बऱ्याच वेळा एखादा नाटक किंवा एखादा पिक्चर हिट्ट होण्यासाठी त्याच्या पाठीमागे असणारे पार्श्व सर्व कलाकार असतात, ह्या सर्वांचा एकंदरीत परिणाम असतो. म्हणजेच तुम्ही पालक हे बॅक ऑफ the hero आहात. बॅक ऑफ the hero म्हणजे बॅक ऑफ the students हा महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता आम्ही पालकांनी काय करायला पाहिजे या संदर्भातले काही मुद्दे मी तुम्हाला मांडणार आहे. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. विद्यार्थ्याला डिप्रेशनपासून दूर करा, तो डिप्रेस झाला नाही या प्रकारचं वातावरण घरामध्ये ठेवा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, डिमोटिवेट होणार नाही असं लक्षात घ्या. तुम्ही त्याच्याकडे कुणाच्या तरी आपल्यापेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांकडे कम्पेअर करण्याची तुमची जी काय एखादी सवय असेल तर त्यापासून तुम्ही दूर करा. या पुढील 15 दिवसामध्ये तुम्ही कम्पेरिझन करू नका, डिमोटिवेशन करू नका, डिप्रेस करायचा प्रयत्न करू नका, त्याला मोटिवेट करा, पॉझिटिव्ह माइंडसेट त्याच्यामध्ये बनवण्याचा प्रयत्न करा.
बऱ्याच वेळा टाईमटेबलच्या बाबतीमध्ये आपल्या डोक्यामध्ये असतं की आपण काय पद्धतीनं कसं टाईमटेबल ठेवलं पाहिजे. तुम्ही स्वतः विचार करा की एकंदरीत 6 तास आपली झोप तर कंपल्सरी झाली पाहिजे. राहिलेल्या 24 तासामधले ज्यावेळेस आपण 6 तास निघून जातात त्यावेळेस आपले शिल्लक राहतात ते 18 तास. 18 तासामध्ये जेवण आणि इतर सर्व विधी सर्व विचार करायला गेलं तर 2 तास जातात आणि 1 तास इतर, म्हणजे जवळपास 14 ते 15 तास एवढा तुमचा अभ्यासाचं कॉन्सन्ट्रेशन तुम्ही ठेवायला पाहिजे की जेणेकरून त्या टाईमटेबलनुसार तुम्ही त्याचा अभ्यास करून घ्या. दुसरा पालकांना एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक असते की माझी इच्छा किंवा डिझायर्स आहे ते विद्यार्थ्यावरती लादू नका, त्याचा मित्र बना. म्हणजे मला जे वाटतंय ते त्याच्याकडून करून घेण्यासाठी तुम्ही त्याला मोटिवेट करा, परंतु त्याच्यावर लादू नका, त्याचा मित्र बनवा, त्याच्याकडून अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न करा, परंतु डेमोटिवेट करू नका, कम्पेअर करू नका. बऱ्याच वेळा त्याला जे आता सगळे टेस्ट पेपर सध्या चालू असतील त्या टेस्ट पेपर्सचा अशा पद्धतीने एक ग्राफ बनवून घ्या. त्या ग्राफचा त्या विद्यार्थ्याला काही माहिती न होऊ देता कदाचित ग्राफ्स अशा टाईपमध्ये असेल, तो ग्राफ्स कोणत्या दिशेने चालला आहे त्याच्याकडे थोडं लक्ष द्या. ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं येत नाहीत किंवा जे रिपीटेडली चॅप्टर्समधली प्रश्नांची उत्तरं चुकत आहेत त्या चॅप्टर्समधले प्रश्नांची मालिका त्यांच्यासमोर ठेवा आणि ते रिपीटेड करण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्नाचं उत्तर ज्यावेळेस डायरेक्ट सोल्युशनमध्ये किंवा आन्सर कीमध्ये बघण्यापेक्षा तुम्ही NCERTमध्ये शोधून काढण्याचा प्रयत्न केला तर तो चांगला जास्त लक्षात राहू शकतो. बऱ्याच वेळा तुम्ही सर्व पालकांनी महत्त्वाचा टॉपिक सांगणार आहे तो म्हणजे अव्हॉइड व्हॉट्सॲप, फेसबुक, TV, त्याचबरोबर इंस्टाग्राम, मोबाईल गेम्स असतील, कॉम्प्युटर, लॅपटॉप, यूट्यूब चॅनल हे सगळे स्वतः तुम्ही बंद करा. बऱ्याच वेळा विद्यार्थ्याला सांगत असतो की आपण TV बघू नको, मोबाईल बघू नको, आणि आपण स्वतः मात्र TVवरती किंवा मोबाईलवरती बघत असतो. बऱ्याच वेळा अशाच प्रकारचा बंबार्डिंग किंवा इम्पॅक्ट हा त्याच्या शेजारी येतो आणि त्यामुळे कदाचित अट्रॅक्ट होण्यासाठी मदत होते. त्यामुळं तुम्ही स्वतः पालकांनी WhatsApp, Facebook, Instagram, TV, computer games, computer, laptop, YouTube, Instagram ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर तुम्ही स्वतः राहा, म्हणजे तुम्ही पालक म्हणून लायक राहू शकता किंवा तुम्ही पण त्या विद्यार्थ्याला त्याच्यापासून दूर ठेवू शकता. 24 तास विद्यार्थ्याच्या सोबत राहा. झोपत असलेल्या झोपायच्या ठिकाणा क्लायमेटमध्ये त्याच एक 10 फुटाच्या अंतरावरती तुम्ही फिरत राहा, त्याला मोरल सपोर्ट द्या, आधार द्या. परीक्षा म्हणजे एक युद्धसदृश परिस्थिती होणार आहे. या युद्धामध्ये माझ्यासोबत कोणीतरी आहे याची भावना त्याच्या मनामध्ये असली पाहिजे. आई वडील हे एक अशा प्रकारचे डायरेक्टर किंवा निर्माते आहेत की त्यांचा स्कोअर ग्रो होण्यासाठी किंवा स्कोअर बिल्ट होण्यासाठी सर्वात मेजर रोल करू शकतात.
त्याच्याबरोबर 24 तास थांबा. इथून पुढे 15 दिवसात बाकीचा सर्व टॉपिक तुम्ही सोडून द्या. विद्यार्थ्याच्या सोबत तुम्ही 24 तास थांबा. त्याच्या शेजारी थांबताना त्याच्या शेजारी झोपू नका, जागं राहा. तो जो करत असेल त्याच पद्धतीने तुम्ही पण एखादा अभ्यास करा. सोबत राहा म्हटलं की बऱ्याच वेळा काय होतं की शेजारी जाऊन झोपतो, झोपण्याचा प्रयत्न करू नका. पालकत्व म्हणजे काय ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. पालक आणि पाल्य हे एक अशा प्रकारचं नातं तयार झालेलं आहे की जे त्याला सध्याच्या परीक्षेच्या काळामध्ये मानसिक संतुलनाला त्याला कुणाच्या तरी आधाराची आवश्यकता असते आणि त्यावेळीस आधार देण्याऐवजी आपण जर समजा इतर गोष्टीकडे म्हणजे कम्पेअर करण्याकडे वगैरे लक्ष दिलं तर बऱ्याच वेळा या गोष्टी क्लायमेट, वातावरण घरातलं आहे ते बदलू शकतं आणि हे सर्व कारण पालक होऊ शकतं. घरातलं वातावरण दूषित न होण्याचा प्रयत्न पालकांनी सध्याच्या मितीला तरी करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्याचा मित्रपणा मी पाठीमागे सांगितलंच आहे. मोटिवेट करा, अभ्यास त्याच्याकडून करून घ्या. मन शांत असलं पाहिजे, बेचैन करू नका कधीही त्याला. झोपसुद्धा झाली पाहिजे. कमीत कमी 5 ते 6.5, 6 ते 7 पर्यंत तासापर्यंत झोप झाली पाहिजे. झोप जर नाही झाली तर मन शांत होत नाही. एखादा फळा पुसून घेतला तरच त्याच्यावरती काहीतरी छान लिहिता येतं. नाही पुसला आणि त्याच्यावरतीच खूप काही लिहित बसलं तर कदाचित गिरगिटा तयार होऊ शकतो. जेवणाकडे कॉन्सन्ट्रेशन करा. त्याच्यामध्ये बदाम असेल किंवा थोडेसे काही गोष्टी अशा आहेत की दूध वगैरे, बदाम वगैरे अशा प्रकारच्या आहाराकडे लक्ष द्या. हलका जेवण द्या, कच्च्या पालेभाज्या, फळे वगैरे द्यायला मदत करा. मेडिटेशन द्या, मन स्थिर राहण्यासाठी मदत करा. स्नानाकडे लक्ष द्या. आंघोळ सकोष्ण म्हणजे सुख, उष्ण, उष्ण म्हणजे खूप उष्ण बी नाही आणि खूप थंड पण नाही, अशा प्रकारच्या गोष्टींना द्या. आहाराकडे निश्चित लक्ष द्या. रील्स यूट्यूबकडे तुम्ही स्वतः बघू नका. ऋषीमुनींचे काही संदेश असेल तर एखादा तुम्ही त्याला सांगण्याचा या निमित्तानं प्रयत्न करा. नॉलेज हे मन, बुद्धी आणि शांत असेल तरच मॅक्झिमम कॅप्चर करतं. जर समजा एखादा शोधसुद्धा लागायचा असेल तर त्यासाठी मन शांत असलं पाहिजे. एक बऱ्याच वेळा व्हॉट्सॲपवरती, फेसबुकवरती, यूट्यूब चॅनलवरती फक्त इन्फॉर्मेशन मिळते, परंतु त्याचा उपयोग विद्यार्थी तुमच्या आयुष्यात करू शकत नाही. पण मन शांत ठेवून जर अभ्यास केला तर त्याचा मात्र मेंदूमध्ये ते जे अभ्यास आहे तो सेव्ह होण्यास मदत होते. बऱ्याच वेळा ज्या पद्धतीनं परीक्षा काळ जसा जसा जवळ येईल तसा तसा विद्यार्थ्याबरोबरच पालकांमध्ये सुद्धा प्रचंड मानसिक तणाव निर्माण झालेला असता. अशा प्रकारचं प्रेशर तुम्ही स्वतःवरती घेऊ नका, त्याचबरोबर आपल्या पाल्यावरती पण देऊ नका.
ते प्रेशर तुम्ही त्याच्या पाल्यावर लादू नका. सारखे वाचा, सारखे अभ्यास कर असं म्हणण्यापेक्षा त्याच्या कलाने अभ्यास करून घ्या. थोडासा रिलॅक्स पण झाला पाहिजे तो, त्याच्याबरोबर थोडंसं फिरा, त्याच्याबरोबर खेळा, थोड्याशा गप्पा मारा, त्याला कोणत्या गोष्टी आहे त्याच्यामुळे जे गोष्ट जमणार नाही त्याच्याकडे लक्षात ठेवा, त्याला क्रिटिसाइज करू नका, त्याच्या कम्पेअर कोणाबरोबर करू नका, एक्झाम्पल जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याचं देऊ नका, परंतु एखाद्या स्टुडंटचं असं एक्झाम्पल द्या की ते मोटिवेट होण्यास मदत होईल. एखादी गोष्ट खेळत हसत खेळत अभ्यासाला शिक्षण करा. शिक्षण हे अभ्यास हसत खेळत झालं पाहिजे. बऱ्याच वेळा प्रेशर त्याच्यावरती टाकू नका, एन्जॉय करून अभ्यास करा. बऱ्याच वेळा अभ्यास हे हसत खेळत झाला पाहिजे, अवघड अभ्यास आहे असं त्याला वाटून देऊ नका. त्याच्यावरती बाँड्रिंग करू नका, म्हणजे बॉदर करू नका. तो बंबार्डिंग जास्त केलं तर तो घाबरून जाऊ शकतो. बऱ्याच वेळा रोज एक तास मुलांबरोबर लहान मूल असल्यासारखं तुम्ही बनवून राहा. ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या मुलाचा फोन आल्यानंतर तो महत्त्वाचा फोन आला आहे असं लक्षात आलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण मुलांसोबत कुटुंबात असतो त्यावेळेस ऑफिसचा ज्यावेळेस फोन येतो त्यावेळेस आपण सर्व गोष्टी थांबवून माझ्या ऑफिसचा फोन आहे आणि महत्त्वाचा आहे म्हणून त्याच्याकडे ज्या पद्धतीनं वागतो त्याच पद्धतीनं आपण ऑफिसमध्ये असतानासुद्धा कदाचित आपल्या पाल्याचा फोन आला तर तो सुद्धा त्याला महत्त्वाचा फोन आहे आणि माझ्याकडे मी सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे असं त्याला वाटलं गेलं पाहिजे. परीक्षेसाठी आता इथून पुढे 14 ते 15 दिवस बाकी आहेत. या 15 दिवसामध्ये आपल्या सर्वांना खूप काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या माध्यमातून घडवून घ्यायच्या आहे. बऱ्याच वेळा या शेवटच्या 10 ते 15 दिवसामध्ये विद्यार्थ्यांमध्ये हा जो मेरिटचा जो काही टेम्पो आहे, उदाहरणार्थ गव्हर्नमेंटपासून ते प्रायव्हेटच्या शेवटच्या टोकापर्यंत संपूर्ण जवळपास 160-70 मार्कामध्येच सर्व विद्यार्थी संपून जातात आणि या 70 मार्कामध्ये आत्ताच्या ह्या वातावरणाचाच परिणाम होणार आहे. विद्यार्थ्यानं केलेला अभ्यास हा निश्चित चांगल्या पद्धतीने आहे, त्याला कसल्याही प्रकारच्या शिक्षकांनी जे दिलेलं नॉलेज आहे ते 100% बरोबर आहे. फक्त कमी पडतंय कोण तर मी, असं कधीतरी स्वतःला पालकांना वाटून घेतलं पाहिजे. एखादा पिक्चर ज्यावेळेस फ्लॉप होतो त्यावेळेस त्या फ्लॉप पिक्चरची जबाबदारी डायरेक्टर किंबहुना निर्माता यांनी जर घेणार असतील तर प्रत्येक टप्प्यावरती तो पिक्चर फ्लॉप कसा होणार नाही याचं प्रत्येक टप्प्यावरती त्याचा विचार केला जातो आणि त्यामुळे तो पिक्चर हिट होण्यास मदत होत असते. त्यामुळं माझ्या मुलाला मार्क्स कमी किंवा जास्त पडले तर त्याची जबाबदारी माझी आहे. तो सक्सेस झाला तर माझ्यामुळे सक्सेस झाला, तो हरला तर कदाचित माझ्यामुळे हरला, अशा प्रकारचा माइंडसेट ठेवा की जेणेकरून ही जबाबदारीची जाणीव आपल्याकडे असली पाहिजे. शाळेमध्ये पाठवलं, टेस्ट सिरीज लावली, त्याला मेस लावली, हॉस्टेल आणि कोचिंग क्लास चांगला दिला, सर्व प्रकारची पुस्तक वह्या दिल्या म्हणजे संपलं पालकत्व. एवढंच पालकत्व तुम्ही समजत असाल तर मात्र सर्वच पालकांपेक्षा मी वेगळं काही करतो असं ज्यावेळेस तुम्ही स्वतःला प्रश्न विचारणार त्यावेळेस समोरून आपल्याच मनापासून उत्तर येईल की जे सर्वजण करतात तेच मी करतोय, काही वेगळं करत नाही. काहीतरी वेगळं करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तुम्ही घरापासून दूर असाल, समजा विद्यार्थी एका ठिकाणी असेल आणि तुम्ही दुसरीकडे असाल, तर फोनच्या माध्यमातून तरी दिवसभराचा सर्व लेखाजोखा घ्या. त्याला डिमोटिवेट करू नका, त्याच्यावरती बंबार्डिंग करू नका, काळजी करू नका. 100% यश तुमचं आहे, तुम्ही त्यांच्यासोबत राहा. जगात कुणीही कुणाचा नाही. ह्या यशाच्या जीवघेण्या स्पर्धेमध्ये सर्वच एकमेकाचे शत्रू बनत चालले. त्यामुळं आपल्या ह्या स्पर्धकामधल्या असणाऱ्या आपल्या पाल्याचा आपण मित्र बना, त्याचा लहानपणीचा मित्र बना, त्याच्या सुखदुःखामध्ये तुम्ही वाटेकरी व्हा. 100% यश तुमचंच आहे. बस एवढाच मौल्यवान सल्ला देण्यासाठी मी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET 2025च्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.